नमस्कार. भारतीय समाज व्यवस्थेसाठी श्राप बनून राहिलेल्या जन्माधिष्ठित जातीय व्यवस्थेची पकड घट्ट करण्याचं काम पुरोहितशाहीनं केलं होतं व पारलौकिक वादानं बहुजन समाजाला कायमचं मानसिक गुलामगिरीमध्ये अडकवलं. या पार्श्वभूमीवर नाचू कीर्तनाचे रंगी ज्ञानदीप लावू जगी असे म्हणणारे संत नामदेव नावाचे एक क्रांतिकारी वादळ या महाराष्ट्राच्या मातीत होऊन गेले, ज्यांनी वारकरी संप्रदायाचे मानवतावादी व उदारमतवादी विचारांचा प्रसार करण्याचे काम मोठ्या जिद्दीनं केलं. आपल्या भक्तीच्या परिस्पर्शाने नामदेवांनी तत्कालीन उच्चवर्णीय ब्राह्मण असलेल्या संत परिसा भगवंतांच्या आयुष्याचे सोने व त्यांचे हृदय परिवर्तन कसे केले यावर मी मदने आदित्य योगेश विषय मांडतोय, बंडखोर शिष्य संत परिसा भागवत. मित्रांनो, मूळचे ब्राह्मण ज्ञातीतले असलेले परिसा भागवत हे वारकरी संप्रदायाला एक वळणबिंदू. विद्वान धर्मशास्त्र आणि पुराणांचा अभ्यास असलेल्या संत परिसांना साक्षात रुक्मिणी माताच प्रसन्न झाल्यावर तिनेच त्यांना परिस दिल्याची आख्यायिका. पोथ्यांमधली कथानक मुखोद्गत, वाणी अशी रसाळ की त्यांना टोपण नावही रसाळ हेच मिळालेलं. मात्र स्वतःच्या स्थानाचा आणि ज्ञानाचा अहंकार त्यांना झालेला. ते स्वतःला श्रेष्ठ आणि नामदेवांना तुच्छ लेखत असत. अशात एकदा परिसा आणि नामदेव समोरासमोर आले असता परिसा स्पष्ट शब्दात नामदेवांना म्हणतात, जरी तू हरिदास झालासी तरी याती हीनची. अर्थात जरी तू हरिभक्त झाला तरी तू हीन यातीचाच. धर्मांधता प्रकट करणाऱ्या अहंभाव असलेल्या अशा या परिसास नामदेव उपरोधात म्हणतात, ऐसा ठाईचेच जाणतो तरी कायसा हिंडतो, चरण धरुणी राहतो विष्णुदास म्हणे नामा. अशा पवित्र स्थानाची महती कळाल्यावर मी कशासाठी इकडे तिकडे फिरेन, आता इथून पुढे मी तुझे चरणच धरून राहणार. यावर अहंकाराने फुलून गेलेला परिसा आपली पत्नी कमळजेला आपण ह्या नामदेवाचे नामहरण कसे केले यावर म्हणतो, आम्ही तयासी निर्भिसले परी ते आमच्या पायी लागिले, काकुळे तिला शरण आले मग सोडिले तया ते. यावर नामदेवांची पवित्र विठ्ठल भक्ती जाणून असलेल्या कमळजेंना आपल्या परिसांनी नामदेवांच्या शिष्यत्व पत्करावं असे वाटत होते व याकरिता ती त्यांना म्हणते, तुम्हासी जरी चाड हरीसी तरी मत्सर करू नका नामदेवासी, तो आली या घरासी हरी तुम्हासी भेटेल. मात्र पत्नीचं सांगूनही परिसा तिचं ऐकत नाही. अहंकार असा सहजासहजी जात नसतो. पुढे एकदा पांडुरंगाच्या सभामंडपामध्ये परसोबांनी रामायणाची कथा लावली होती व ती कथा संपायला व विठ्ठलाच्या दर्शनाकरिता नामदेवांना यायची एकच वेळ होते व लंकेचा उल्लेख त्यांच्या कानी पडतो. व व्यासपीठावरून खाली आलेल्या भगवंतांना नमस्कार करून नामदेव म्हणतात, अहो कथेकरी बाबा, या रावणाच्या लंकेची रचना कशी होती ही जाणण्याची मला अति उत्सुकता आहे, माझं कुतूहल पुरवावं महाराज.
यावर परिसा अडखळतो. आपल्या रुक्मिणी मातीकडे करीते अपमान नामा माझा अशी तक्रार करू लागतो. माते माते आता तूच मला या लंकेची रचना दाखवली तर मी या नाम्याला उत्तर देऊ शकेल असे म्हणू लागतो. यावर लाडक्या भक्ताचे ऐकून साक्षात रुक्मिणी माताच आपल्या तळ हातावर बसून त्या परिसाला लंकेचे दर्शन घडवते. तेथील लंकेची रचना बघून झाल्यानंतर ते दोघे विभीषणाच्या घरी येतात व तिथले दृश्य पाहून परसा चक्रावून जातात, कारण तिथं साक्षात नामदेवच त्या विठ्ठलाची महिमा गात त्या पांडुरंगाचे कीर्तन करीत असतात. परसा थक्क होतात, ते विस्मयाच्या डोहात बुडतात. ते पंढरीत आल्यावर नामदेवांना त्या लंकेची रचना तर सांगतात, पण ते एका अर्थी निरुत्तरच झालेले असतात. त्यावर साक्षात रुक्मिणी माताच त्या परिसाला त्याच्या अहंकाराची जाणीव करून देत कीर्तन ऐकणारे बाबा हे साक्षात प्रभू श्री रामचंद्र भक्त विभीषण हेच होते, मात्र अहंकारापायी तू त्यांना साधा नमस्कारही केले नाही असे सांगतात. वीज पडावे असा लख्ख प्रकाश परिसांच्या डोक्यात पडतो, त्यांचा सर्व अहंकार गळून जातो व ते नामदेवांना शरण येतात. मित्रांनो, पुढे आपल्या अभंग रचनेमधून परिसा परिसा नामदेवांची स्तुती करताना फार छान म्हणतात. परिसा म्हणे नामा मी तुझं देखिले, प्रत्यक्ष विठ्ठल ऐसे जाण, तूच तू विठ्ठल तूच तू विठ्ठल, हाची सत्य बोल जाण आम्हा. तू शिंपी नामा आम्ही उत्तम याती, वाया अहंवरती पडलो देखा. एका विद्वान पुजारी ब्राह्मण असलेल्या परिसा भगवंताने एका वेडा भक्त शिंपी असलेल्या नामदेवांना गुरु मानून मोकळे झाले. याने त्यांच्या आयुष्याला तर कलाटणी मिळालीच, पण त्यांनी एका रूढ समाज व्यवस्थेलाही वळण दिले. मित्रांनो, अखेर विषयाच्या शेवटाकडे येताना विष्णुमय जग, वैष्णवांचा धर्म, भेदाभेद भ्रम, अमंगळ यांसारख्या विचारातून जाती व्यवस्थेला छेद देणाऱ्या व महाराष्ट्र घडवणाऱ्या या संत विचारांना विनम्र वंदन करून मी आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.